जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. माणिकराव कोकाटे कोण रे? माणिकराव कोकाटे कोण रे? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? तुम्हाला मंत्री या महाराष्ट्र राज्याचं केलं, त्या राज्याच्या सर्वसामान्य जनतेचा मान राखायची सुद्धा जबाबदारी तुमची आहे, परंतु तुम्ही ही जबाबदारी मान्य करायला तयार नाहीत. त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळायचं तुम्ही काम करायला लागलात. अरे त्यांनी कर्ज काढलं, अरे कर्ज काढलं म्हणजे त्यांच्यावरती परिस्थिती येते, निसर्गाची आपत्ती येते. अशा प्रसंगावर शेतकऱ्याला कर्ज काढणं, आपली शेती पिकवणं, आपला संसार चालवणं आणि या देशाचा आणि महाराष्ट्राचा तो एक पाईक म्हणून आपल्या शेतीच्या माध्यमातून तो शेतकरी म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं साथ देत असतो. अशा माणसांची जर तुम्ही चेष्टा करत असाल आणि त्यांच्या जीवावरती तुम्ही हे राज्य करत असाल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही. त्यामुळे तुम्ही त्या शेतकऱ्यांची चेष्टा केल्यामुळे तुम्ही तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा देणं काळाची गरज आहे.
काल एक अतिशय वादग्रस्त विधान केलं. या राज्यातल्या मंत्र्यांना वादग्रस्त विधान करायची सवय लागलेली आहे. खरं तर ज्या वेळेला सरकार स्थापन करायची भूमिका मांडलेली होती, त्या सरकार स्थापनेच्या वेळेला आता जसं आमचे तालुका प्रमुख युवराज पवारनी सांगितलं की महिलांच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, शेतकऱ्यांच्यासाठी एक योजना, ती म्हणजे योजना नसते तर शेतकऱ्यांचा शेतीमालाला भाव मिळत नाही, अतिशय कमी भावानं त्याला माल विकावा लागतो आणि त्यानं काढलेलं कर्ज त्या कर्जाच्या विळख्यामध्ये आणि सावकारीमध्ये आत्महत्या करण्याची वेळ येते. म्हणून कर्जमाफी करण्याचं एक आश्वासन त्यावेळचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. परंतु या राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारनी परवा सांगितलं की येत्या दोन तीन वर्षामध्ये कर्जमाफी करता येणं शक्य नाही. खरं तर तुम्ही ज्या पद्धतीने लोकांना फसवून सत्तेवरती आलात, आज दररोज एक एक घटना वेगवेगळी घडते आणि ती निदर्शनास आणते की या सरकारनं बहुसंख्य लोकांची फसवणूक केली. मग त्यात शेतकरी असतील, तरुण असतील, महिला असतील, कुठल्याही क्षेत्राला यांनी सोडलेलं नाही. आणि काल तर त्या कृषी मंत्र्यांनी एक विधान केलं की ते असं म्हणाले की तुम्ही कर्ज काढता आणि दहा दहा वर्ष वाट बघत बसता त्या कर्जमाफीची, आणि त्याच्यानंतर पैसे आले की त्या पैशातनं तुम्ही साखरपुडे आणि लग्न करता. त्या कृषी मंत्र्यांना माझं एक सांगणं आहे की कधीही हा पैसा शेतकऱ्याच्या हातात मिळत नाही. ज्या वेळेला शेतकरी कर्जबाजारी असतो आदरणीय शरद पवार ज्या वेळेला कृषी मंत्री होते त्यावेळेला सगळ्यात मोठी कर्जमाफी झालेली होती. आदरणीय उद्धवजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेलाही कर्जमाफी झाली होती. या कृषी मंत्र्यांना एक माझं सांगणं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्या लग्नाच्या आणि शेतकऱ्यांच्या वाढदिवसाच्या किंवा साखरपुड्याच्या गोष्टी करताय, तुमच्यातल्या कित्येक मंत्र्यांची लग्न पाहिली, उद्योजकांची लग्न पाहिली तर ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घडतात की आमच्या एका एका लग्नामध्ये शेतकऱ्यांची एक एक कर्जमाफी होऊ शकते. पण आमचा शेतकरी हा कर्जमाफी मागतो तो बऱ्याच वेळेला नैसर्गिक ज्या काही गोष्टी घडतात, मग अवकाळी पाऊस असेल, बऱ्याच वेळेला मालाचे दर उतरवले जातात, पण हा शेतकरी कधी गद्दार नसतो. आणि अशा शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम माणिक कोकाटेंनी केलंय. मी शिवसेनेच्या वतीनं या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.